पूर्ण ब्रह्म नारायण देव स्वामी समर्थ स्वामी समर्थ कलियुगी अक्कलकोटी आले वैकुंठनाथ वैकुंठनाथ.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींच्यांनी प्रार्थना. मित्रांनो, आज छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मोठी माहिती सांगणार आहे. देवपूजा करताना अजूनही तुम्ही या चुका करत असाल तर पूर्ण घराला लागेल भयंकर दोष. हो मित्रांनो, आपण देवपूजा करत असतो तर आपण अशी काहीतरी चुका करतो, त्यामुळे आपल्याला ह्या चुकांचा प्रायश्चित्त करावंच लागतं. आपण दररोज देवपूजा ही करत असतो, आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, पण आपल्याला आपण केलेल्या पूजेचे फळ हे मिळत नाही. कितीही सेवा केल्या, उपासना केल्या तरी आपल्याला यश हे मिळत नाही, घरात सुखसमृद्धी नांदत नाही. मग आपल्याला मनात असं वाटतं की आपण एवढी देवपूजा करतो पण आपल्या घरात नेहमी भांडण होतात किंवा आपल्या पूजेचे हवे तसे फळ आपल्याला का बरं मिळत नाही. तर देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपल्याला केलेल्या देवपूजेचे पूर्णपणे फळ हे नक्की मिळणार. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो, तुटकी फुटकी कशी का होईना आपण देवपूजा करतो आणि आपण असेही म्हणतो की देवपूजा केली ना की अगदी बरं वाटतं घरामध्ये. तर बघा मित्रांनो, जे देवपूजा करतो आपल्याला ह्या देवपूजेमध्ये संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमांचे पालन हे केलेच पाहिजे. तुम्ही जर ह्या काही गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या देवपूजेचे फळ नक्की मिळणार. आता काही जण म्हणतात काही आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काहीच फळ मिळत नाही. मग मित्रांनो, त्यांच्या घरामध्ये त्यांच्या घराला काही दोष लागतात. काही दोष का लागतात बरं? तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडे कळत नकळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर या कोणत्या गोष्टी आहेत हे बघण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर ते चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे सर्व लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शेवटी लावताना तोच दोष तुम्हाला लागतो. सुरुवातीला लावायचा, नंतर लावायचा नाही. कोणतीही पूजा करताना आपल्याला ती अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं.
तसेच मित्रांनो, तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासूनच देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा तुम्हाला अगोदर खाली एका बाजूला साईडला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचे आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडची लोकं असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी जुने आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊनच बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी एक वेगळं असं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. बघा, हे देखील तेवढंच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, खाली बसून देवपूजा केली तर काय होतंय, परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून नकळत नकळत होत असते आणि याचा देखील दोष हा आपल्याला घराला लागत असतो आणि याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांनाच भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना बसायला तुम्ही एक आसन नक्की घेत जा. मित्रांनो, देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठं कटोरी किंवा देवाचं गंगाळं घेतो, त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. तर बघा, आपल्याला असं करायचं नाहीये. किंवा तुम्ही काय करता, एक परात घेता, एक कटोरी किंवा भांडं घेता, सर्व देव ठेवता आणि सर्व देवावर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असतात. तर आपल्याला देवांना अशी आंघोळ चुकूनही घालायची नाही. बघा, यामुळे आपल्याला 100% हे दोष लागत असतात. याचीच कळत न कळत दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. तेव्हा आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका भांड्यात एका ताटलीत तुम्ही काढून घ्या. त्यानंतर एका तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते गंगाळ किंवा कटोरी कुठल्याही भांडं असू द्या, ते थोडं ते भांडे घ्या. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये तांब्या पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि या उजव्या हाताने या आपल्याला डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचे आहे. तुम्ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा, परंतु तुम्ही पाणी घाला, एका मूर्तीला आंघोळ घालून घ्या. त्यानंतर ही मूर्ती तुम्ही साईडला ठेवा. दुसरी मूर्ती हातात घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या पण मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळा आणि मूर्तीला आंघोळ घाला. तर अशा पद्धतीने एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटा पाट घ्या, हा पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा, त्या पाटावर ठेवून तुम्ही प्रत्येक देवाला आंघोळ घालू शकतात. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही.
जसं की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का, एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला ठेवायचे असतं. थोडा जास्त वेळ लागल, पण शक्यतो आपण देवपूजाच करतो, त्याचं फळ आपल्याला हे पूर्ण मिळायलाच पाहिजेत. ह्या हेतूनेच आपल्याला देवपूजा करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे, हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीत घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाहीये. तुळशी मातेचा एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचा दुसरं रूप म्हणजे तुळशी मातेला मानलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका. बघा, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात, याची देखील दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. कळत न कळत अशा चुका होत असतात, परंतु आपल्याला याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आता हे आंघोळ घातलेलं पाणी, देवाचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे पाणी, सर्व पाणी तुम्हाला त्यात ओतायचं आहे. हे पाणी कधी तुम्हाला रस्त्यावर किंवा पायदळी तुडवतील अशा ठिकाणी किंवा वॉश बेसिनमध्ये देखील टाकायचं नाही. बघा, यामुळे आपल्याला त्या देवाच्या पाण्याचं हे पवित्र राखलं जातं, कारण हे जे पाणी आहे हे तीर्थ म्हणून आपण पित असतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो हे पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं? तर बघा, बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही देवपूजेसाठी हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेतात हे पाणी स्वच्छ तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. आंघोळ करूनच हे पाणी तुम्हाला भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी 4-4 5-5 दिवसानं येतं किंवा 8 दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं? मग त्यांनी हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं. तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवांसाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता किंवा किचनमध्ये कुठे एका साईडला भरून ठेवू शकता. दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमची देवघरातील देवपूजाही करू शकता. तर बघा, चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाहीये किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवाच्या पाण्याला हात लावायचा नाहीये किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवतात त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता जर का हात लावत असेल आणि तेच पाणी जर का तुम्ही देवपूजेसाठी वापर करत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका.
मित्रांनो, यानंतर बघा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल किंवा तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर हा तेलाचा दिवा लावत असाल तर तुम्हाला तो देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा, म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आणि आपल्या उजव्या हाताला आपल्याला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो, बघा जी आपण देवांना फुलं वाहतो ही फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहेत. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली तुमच्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून ती पुरू शकता. म्हणजेच बघा, याचं निर्माल्य पण होतं आणि हे योग्य ठिकाणी त्याची विल्हेवाट देखील लागली जाते. अशी देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधी टाकायची नाहीत किंवा कुठे आजूबाजूला फेकायची नाहीत, त्यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या वस्तू किंवा गोष्टींच्या बाबतीत आपल्याला पावित्र्य राखायचे आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात साठवून ठेवू नका, घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला टाईम लागतो पण ती व्यवस्थित जिथल्या तिथं आपल्याला ठेवायची आहेत. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो, आता प्रत्येक देवांना हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. मूर्तीला हळदी कुंकू लावू शकतात. आपण देवघरात जर का दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध आपल्याला लावायचा असतो. याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्ती असेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध लावा. आपल्याकडे जर भगवान शंकरांची मूर्ती असेल किंवा आपल्याकडे शिवपिंड असेल तर कधीही चुकूनही आपल्याला हळदी कुंकू लावायचं नसतं. यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत याचा क्रोध किंवा याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. तसेच स्वामी समर्थांना पण हळदी कुंकू लावायचं नाही, अष्टगंध किंवा चंदन लावायचं. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर का पिंड असेल तुम्हाला भस्म लावायचा आहे बघा, असेल तर तुम्हाला लावायचा, नाही तर तुम्ही त्या चंदन लावू शकता. तसेच विठ्ठल रुक्माईंची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलांना आपल्याला अष्टगंध लावायचा आणि रुक्माई मातेला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. बघा, अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचं आपल्याला पालन नक्की करायचं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याचं जे राहिलेलं शिल्लक राख असते, रक्षा असते, ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून घेतात, ते कचऱ्यात टाकतात. तर असं करायचं नाही. मी पण तसं करत नाही, मी माझ्या झाडांमध्ये टाकते. ही जी राख आहे किंवा आपल्याला राहिलेला धूप लावलेलीची राख आहे ती एका ठिकाणी गोळा करा किंवा तुमच्याकडे जर का एखादं झाड कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. बघा, याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची विल्हेवाट देखील योग्य ठिकाणी होऊन जाते. यामुळे आपल्याला दोष हा लागत नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टींचे आपल्याला आपल्याकडून कळत न कळत होतात आणि त्यामुळे आपल्याला त्याचे दोष लागत असतात. तसेच मित्रांनो बघा, देवांना कधी शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो, ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वाहतो, आपल्याला असं चालतं. त्याचप्रमाणे बघा, सुकलेली फुलं आपल्याला देवांना कधी अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फुलं जर का जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना व्हायची नाहीत. ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता, झाडात टाकून देऊ शकता. याचबरोबर तुटलेली खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं देवांना चुकूनही अर्पण करू नका. कारण बघा, काही ठिकाणी असं असतं, लहान मुलं असतात, फुलं आणली की ती त्यांचा वास घ्यायची त्यांना सवय असते. आपण काय करतो, हीच फुलं आपण देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुलं वाहताना ती हातात घेऊन कधीही व्हायची नसतात. आपल्याला फुलं एका ताटलीत घ्यायची आहेत, एका प्लेटमध्ये घ्या आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना व्हायची असतात. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या आपण कळत न कळत आपल्याकडं घडत असतात आणि त्यामुळे याचे दोष आपल्याला हे लागत असतात. मित्रांनो, तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा, तर तो आपल्याला जो दिवा देवासाठी लावतो तो आपल्याला एका जमिनीवर न ठेवता एका प्लेटमध्ये ठेवायचा असतो. मग तुम्ही दिवा हा देवांना लावू शकता. तसेच तुम्हाला देवघरामधील माचीस म्हणजे काडीपेटी कधी ठेवायची नाही. आपण काय करतो, दिवा लावतो आणि काडीपेटी तिथेच ठेवून देतो, पण ही चूक तुम्ही करू नका. काडीपेटी ही कधी देवघरात किंवा देवाघराच्या खाली जो ड्रावर असतो तिथे काडीपेटी कधी ठेवू नका. आपण दिवा लावला तर लगेच काडीपेटी उचलून साईडला ठेवून द्यावी. यामुळे सुद्धा आपल्या घरात दोष निर्माण होतो. ही एक छोटीशी गोष्ट आहे, कळत न कळत आपल्या हातातून घडून जाते, पण याचे सुद्धा नक्की परिणाम आपल्याला भोगावे लागतात. कशी वाटली तुम्हाला माहिती? आवडल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा, दुसऱ्यांनाही माहिती मिळू द्यात. स्वामी भक्त आहात कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.